मी विजय बाबासाहेब साळे. आपल्याला स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन याच्याबद्दल जर माहिती पाहिजे असेल तर आपल्या ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नमस्कार मंडळी. तर स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन अभय योजना काय आहे आणि ती कशा प्रकारे आहे? 1 जानेवारी 2024 या रोजी महाराष्ट्र शासन यांनी स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशनसाठी एक अभय योजना आणलेली आहे. त्या अभय योजनेमध्ये तुमचा दंड लाख रुपयापर्यंत जर असेल तो तो माफ होतो आणि त्याच्याऐवजी तुम्हाला फक्त 100 रुपये स्टॅम्प ड्युटी आणि 100 रुपये रजिस्ट्रेशन फी भरायला लागते. काय होतं, 2000च्या सालच्या अगोदरचे काही दस्त असतील किंवा लेटेस्टमध्ये काही दस्त 2002चे, 2003चे, 1988चे, 1995चे काही दस्त आहेत. त्या दस्तामध्ये काय झालं होतं, तुमच्याकडे दस्त रजिस्ट्रेशन करून तुमच्याकडे दस्त फक्त सह्या करून ठेवला आहे पण तो रजिस्ट्रेशन झाला नाही आहे. त्याची स्टॅम्प ड्युटी तुम्ही त्यावेळी भरली होती पण ती तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकले नाही आहेत. काही लोकांनी त्यामध्ये स्टॅम्प ड्युटी भरली पण नाही आहे, त्यामध्ये नाममात्र स्टॅम्प ड्युटी म्हणजे 100 किंवा 500 रुपये भरलेले आहे. तर अशा ह्या दस्तांसाठी, असे हे दस्त नोंदणी होण्यासाठी महाराष्ट्र शासनाने अभय योजना आणलेली आहे. ह्या अभय योजनेचं उद्दिष्ट एवढंच आहे की तुमचे जे दस्त आहेत ते नोंदणीकृत व्हावे. ह्या दस्तामध्ये का दस्त रजिस्ट्रेशन होत असताना काही काही वेळा लोकांना प्रश्न पडतो, अरे आम्ही जर आता हे दस्त रजिस्ट्रेशन कसे करायचे, आमच्याकडे तर समोरचा जो आम्ही ज्याकडून घर विकत घेतलं होतं तो मालक नाही आहे किंवा जमीन विकत घेतली तो मालक उपलब्ध नाही, तर आम्ही ते करावं कसं? तर मित्रांनो, ही एकतर्फी योजना असते. ह्या योजनेमध्ये आपण फक्त आपला जो दस्त आहे तो ओरिजिनल असावा, हे नेहमी लक्षात ठेवा. मी वारंवार सांगतोय, आपला दस्त ओरिजिनल आपल्याकडे असावा आणि तो दस्त आणि त्या मालकाच्या सह्या ह्या नमूद केलेल्या असाव्या. सोसायटीची NOC किंवा साधारणतः तुमची लँड असेल तर तिकडच्या आजूबाजूच्या लोकांची म्हणण्यापेक्षा ग्रामपंचायतीची NOC ही आवश्यक आहे लेटेस्टमध्ये. आणि हा दस्त तुमचा नोंदणीकृत होऊ शकतो. सिडको, महाराष्ट्र शासन मुद्रांक शुल्क आणि रजिस्ट्रेशन नोंदणी शुल्क ह्याने JDR ह्या लोकांनी ही योजना आणलेली आहे. ह्याला स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन अभय योजना म्हणतात. तर आपले दस्त ह्याच्यापूर्वी अडकलेले असतील तर कृपया करून हे दस्त आपण नोंदणीकृत करून घ्यावे आणि रजिस्ट्रेशन करून घ्यावे, जेणेकरून तुमची जी प्रॉपर्टी आहे ती लिगल होऊन जाईल. धन्यवाद.